मी सूर्य बोलतोय. नमस्कार, मी सूर्य बोलतोय. सूर्यमालेच्या केंद्रस्थानी असलेला सूर्य पिवळ्या रंगाचा तारा आहे. सूर्याच्या प्रगष्ट भागाचे तापमान सुमारे सहा हजार अंश सेल्सिअस इतके आहे. सूर्याचा आकार एवढा मोठा आहे की त्यामध्ये पृथ्वी एवढे तेरा लाख ग्रह सहज सामावू शकतील. सूर्याच्या गुरुत्वाच्या बलामुळेच सूर्यमालेतील खगोलीय वस्तू त्याच्या भोवती फिरतात. सूर्य स्वतःचा व्यास साधारणतः तेरा लाख ब्याण्णव हजार किमी एवढा आहे. सूर्य सूर्य स्वतःच्या अक्षाभोवती फिरत फिरत आकाशगंगेच्या केंद्रस्थानी सूर्यमालेसह फिरतो.
नमस्कार, मी बुध बोलत आहे. सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. सूर्यापासून दूर असताना पृथ्वीवरून फक्त सकाळी आणि संध्याकाळी दिसतो. माझ्यावरच्या उल्कतापामुळे निर्माण झालेले ज्वालामुखीच्या मुखासारखे दिसणारे खड्डे पाहायला मिळतात. मी सर्वात वेगवान ग्रह आहे. माझा परिभ्रमण काळ अठ्ठ्याऐंशी दिवस आहे.
नमस्कार, मी शुक्र बोलतो. मी सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह आहे. मी सूर्योदयाच्या आधी पूर्व दिशेस व सूर्यास्तानंतर पश्चिम दिशेत पाहावयास मिळतो. मी स्वतःभोवती पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो. मी सर्वात तेजस्वी ग्रह आहे. माझा परिभ्रमण काळ दोनशे पंचवीस दिवस आहे.
नमस्कार, मी पृथ्वी बोलत आहे. तिसरा ग्रह. माझा वर्ष एक हजार अठ्ठ्याऐंशी आहे. माझ्यावर प्राणी, पक्षी, पाणी आहे. मी समजापेक्षा वेगळी आहे.
मी मंगळ बोलत आहे. मी सूर्यमालेतील चौथा ग्रह आहे. माझ्यावरील मातीत लोह असल्याने त्याचा रंग लालसर दिसतो, म्हणून त्याला लाल ग्रह असे म्हणतात. माझ्यावर सूर्यमालेतील सर्वात उंच व लांब पर्वत ऑलिम्पिक मॉन्स हा आहे. माझा परिभ्रमण काळ एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी वर्ष आहे.
मी गुरु बोलतो. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह म्हणजेच मी. माझ्यामध्ये सुमारे तेराशे सत्त्याण्णव पृथ्वी गोल मावतील इतका मी मोठा आकाराने प्रचंड असून सुद्धा सर्वाभोवती फार वेगाने फिरत असल्याने माझ्यावर सतत वादळ होत असल्याने मला वादळी ग्रह असे म्हणतात. माझा परिभ्रमण काळ अकरा पॉईंट सत्याऐंशी वर्ष आहे.
मी शनी बोलतोय. सूर्यमालेतील सहावा ग्रह गुरुनंतर सर्वात मोठा ग्रह आहे. मी एक वैशिष्ट्यपूर्ण ग्रह आहे, कारण माझ्या भोवती कडी आहे. माझे वस्तुमान पृथ्वीच्या पंच्याण्णव पॉईंट असताना आहे. माझी घटना खूप कमी आहे. एका मोठ्या समुद्रात जास्त शनी टाकल्यात मी माझे चक्र तरंगू शकतो. माझा परिभ्रमण काळ एकोणतीस वर्ष.
मी युरेनस बोलत आहे. मी सूर्यमालेतील सातवा ग्रह आहे. मला दुर्बिणीशिवाय पाहता येत. माझा स्खललेला असल्याने मी घरंगळत चालल्यासारखा दिसतो. माझे परिभ्रमण काळ चौऱ्याऐंशी वर्ष आहेत.
मी नमस्कार मी नेपच्यून बोलतोय. नमस्कार, मी नेपच्यून बोलतोय. मी सूर्यमालेतील आठवा ग्रह आहे. माझ्यावरील ऋतू सुमारे एकेचाळीस वर्षाचा असतो. माझ्यावर अतिशय वेगवान वारे वाहतात. माझा परिभ्रमण काळ ए एकशे चौसष्ट वर्ष.
हम्म.
ही आपली सूर्यमाला आहे.